मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणं हा एकमेव उद्योग संजय राऊत यांच्याकडे आहे, नरेश म्हस्के. महायुतीचा वचननामा आज प्रकाशित झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणे हा एकमेव उद्योग संजय राऊत यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदे यांनी जे प्रकल्प मंजूर केले होते त्यांचा ठाणे लोकसभेचे विरोधी उमेदवार यांनी वचननामामध्ये उल्लेख केलाय. प्रयत्न शून्य असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामे मिरवणं अशा पद्धतीनं त्यांचं काम सुरू आहे. राजन विचारे यांना माझी एक सूचना आहे की त्यांनी केलेली कामे दाखवावी. Bureau report, Tej Marathi news.
औषध आणि कपडे सापडले, काय सांगायला संदर्भात?
हे बघा, एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर टीका करणं हा एकमेव उद्योग संजय राऊत यांना आहे आणि निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचे आरोप करणं हे एकमेव काम त्यांचं आहे. त्याच्यामुळे त्याकडे आम्ही काही लक्ष देत नाही. परंतु तुम्हाला कळेल की याचा कदाचित वचननामा तुम्ही पाहिलात, माझे समोरील विरोधी उमेदवार आहेत. मला एक हास्यास्पद गोष्ट आहे, यांना फक्त एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करता येतात, परंतु एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे पाठपुरावा केलेले जे प्रोजेक्ट होते, मंजुरी मिळवलेले जे काही प्रोजेक्ट होते, त्यामध्ये माझे जे विरोधी उमेदवार आहेत ते प्रोजेक्ट त्यांनी त्यांच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आणि केलेल्या कामांमध्ये त्यांचा अंतर्भाव केलेला आहे. मला एवढंच म्हणायचं, विचारांचं कर्तृत्व काय, एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं स्वतःची कामं म्हणून मिरवणं, प्रयत्न शून्य असताना फक्त एकनाथ शिंदेंवरती टीका करायची आणि एकनाथ शिंदे यांनी केलेली कामं स्वतःच्या नावावर खपवायची, अशा पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. नवीन ठाणे स्टेशन असेल, कोपरी सॅटिस मेट्रो, दीनानाथ नाका रिमॉडेलिंग असेल, कोपरी पूल रुंदीकरण असेल, ठाणे शहरातील मेट्रो असेल, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग, Saket Gaimukh coastal road, Anandnagar Saket elevated road, Kopri ते पटणी खाडी पूल, सर्व प्रकल्प माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पेतून आणि दिलेल्या आर्थिक निधीतून पूर्ण झालेले आहेत. विचारांचे ना त्यासाठी प्रयत्न आहेत ना पाठपुरा आहे, पण केविलवाणी त्यांची परिस्थिती आहे, त्यांची श्रेय घेण्याची जी केविलवाणी प्रवृत्ती आहे त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि मला त्यांना एक सूचना आहे की आपण केलेलं काम सांगावं. एकीकडे एकनाथ शिंदेंवरती टीका करायची आणि त्यांनी केलेली कामं स्वतःची कामं म्हणून मिरवायची, यात कसला आलाय पुरुषार्थपणा? आपण काहीतरी करा, लोकांसमोर आपण केलेली कामं दाखवा ना.
आउटडोअर फिटनेस सेंटर, सिद्धेश्वर तलाव या ठिकाणी चौक सुशोभीकरण, हीच आपली कामं आहेत. खासदार म्हणून आपण काय कामं केलेली आहेत? आज जो आम्ही प्रकाशित केलेला आहे महायुतीचा वचननामा आपण या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. माननीय विकास पुरुष नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, केंद्रातील सरकार आणि राज्य सरकारमधील देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचं असलेलं सरकार, एकनाथ शिंदे साहेब त्यांचं नेतृत्व करतायत आणि दोघांचा संगम, दोघांचा संयोग घेऊन, दोघांचा उपयोग करून ठाणे लोकसभा मतदारसंघातील विविध क्षेत्रामध्ये विविध विकासात्मक कामं कशा पद्धतीने करता येतील अभ्यास करून हा वचननामा आपल्यासमोर प्रकाशित केलेला आहे. त्याच्यामध्ये जलद आणि सुखकरण, सुरक्षित लाईफलाईन असेल, आरोग्य असेल, ऑलिम्पिक जे येतं आहे खेळाच्या संदर्भात असेल, कोंडीमुक्त आणि वेगवान प्रवासाच्या संदर्भात असेल, मेट्रोच्या संदर्भातील जलवाहतूक असेल, झोपडपट्टी मुक्त याला प्राधान्य असेल, प्रगत आणि स्मार्ट शहरांची निर्मिती असेल, पर्यावरण संवर्धन आणि प्रदूषण मुक्ती या दृष्टीने विकास, या सर्व दृष्टीने आपण या विविध प्रोजेक्ट्स आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. शहरांचं व्यवस्थित असं नियोजन, नागरिकांच्या दृष्टीने विविध सेवा पुरवणं, नवी मुंबईचा विकास असेल, उद्योग रोजगाराला वाढते पाठबळ असेल, मीरा भाईंदरच्या दृष्टीने वाहतूक कोंडी जी असेल, रेल्वेच्या संदर्भात अनेक प्रश्नांचा यामध्ये अंतर्भाव केलेला आहे आणि तो सोडवण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा उपयोग करून, महानगरपालिका असेल त्यांचा उपयोग करून नागरिकांना चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.